नाही मी विजयदा भेटायला खास आलो होतो मी आल्यामुळे इथे बाकीचे आजूबाजूला जवळ आहे सगळ्या आले आज कुठली राजकीय चर्चा इथे झालेली नाही आहे फक्त बऱ्याच वर्षाने विजयदादाना मी भेटलो मग मी येणार म्हणून सांगितलं त्यांनी भोजनासाठी बाकीच्या लोकांना इथे बोलवलं आज राजकीय कुठलीही चर्चा आम्ही इथे केलेली नाही आहे पण हे ही भूमी अशी आहे अकलूतची इथे महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडीमध्ये दे, कलाटणी देण्याची कामगिरी या भूमीने केलेली मा आहे माझी अपेक्षा आहे याच्यापुढे ती भावी एवढंच मी याच्यापेक्षा मी मी याच्यापेक्षा जास्त काही बोलणार नाही मागितलेली होती मागितलेली आहे ना मागितलेली आहे काही चर्चा नाही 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 चर्चाच झाली नाही आज इंडिया आघाडीची मोठी सभा आहे महाराष्ट्रातून रणशिंग फुंकलं जाणार आहे ती सोडा नाही का त्याचे नाही नाही मला मान्य आहे पण इंडिया आघाडीची जी मीटिंग आहे मी माननीय शरद पवार साहेबांना विचारून या ठिकाणी आलेलं आहे की माझी अशी खाजगी बैठक आहे मी आज गैरहजर राहणार आहे पवार साहेबांनी पाठवलं पाठवलं नाही पवार साहेब कशाला पाठवतो मला कोण पाठवू शकतं काय करत आहे पाठवलं भेटवलं नाही आहे पण आज महाराष्ट्राच्या दृष्टिकोनावर इंडिया आघाडीमध्ये प्रमुख म्हणून पवारसाहेबांकडे आम्ही बघतो आणि पवारसाहेबांचे आदेश पाळतो दोन नंबरला आम्ही उद्धव ठाकरे यांना त्या ठिकाणी अधिकारवाणीने सांगू शकतो किंवा ते आम्हाला अधिकारवाणीने बोलू शकतात पण मला वाटतं की या ठिकाणी राजकारणामध्ये पुढल्या दहा पंधरा दिवसामध्ये संपूर्ण मोठा बदल होईल एवढंच सांगतो